सातत्याने आठवडाभर पडणाऱ्या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या व्हिडिओमध्ये एक शेतकरी गवारीच्या शेतीची दुर्दशा दाखवत आहे. झाडाची पानं पिवळी पडलीत, फुलं झडून गेलीत आणि भाजीपाल्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हवामानातील बदल शेतकऱ्यावर कसा परिणाम करत आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा.
पावसामुळे गवारीच्या शेंगा पण इजा झालेली आहे, शेंगाला पण पाहू शकताय. माळव्याचे खूप नुकसान झालेलं आहे. सततधार पावसामुळे गवारीची फुलं पण राहिली नाहीत, इतका पाऊस झालेला आहे.